मध्ये भाजपचे कार्यकर्ते विशेषतः तुमच्यावर प्रेम करणारे लोक होते, काय भावना आहेत तुमच्या?
नाही, आईप्रमाणे आम्ही प्रेम भारतीय जनता पार्टीवर करतो आणि भारतीय जनता पार्टीचा आदेश, भारतीय जनता पार्टीची इच्छा हीच आपली इच्छा, अशा पद्धतीचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यांवर संस्कार आहे. आणि आज मला जरी सोलापूर लोकसभेची उमेदवारी भेटली तर मागच्या अनेक वर्षापासूनची नाळ या तालुक्यातील जनतेशी आहे. त्यामुळं या जनतेने उमेदवारी घोषित झाल्यानंतर अनेकजणं जे सेवा काम इथं मोठ्या प्रमाणात केलं आहे, इथं विकासाची कामं केले आहेत, अनेकजणं भावूक झालेत, भाऊ जाणार वगैरे, त्यामुळं कार्यकर्त्यांशी एक संवाद साधावा, त्यामुळे या ठिकाणी आलो. लोकसभेची निवडणूक आहे, म्हाडा लोकसभेची, आणि या निवडणुकीला कार्यकर्त्यांना एक चांगली स्ट्रॉंग दिशा दिली पाहिजे, म्हणून कार्यकर्त्यांना एक संबोधन, कार्यकर्त्यांशी चर्चा आणि भारतीय जनता पार्टीनेच माळशिरस तालुक्यामध्ये मागच्या साडेचार वर्षामध्ये विकास केला आहे. आपण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मागे ताकदीने उभं राहायचं आहे हे ठरलं आहे. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, बाकी सर्व देशाचे नेते आणि सर्व महायुतीचे नेते या ठिकाणी सर्वांच्या मागे आपल्या तालुक्याचे आहेत आणि ताकदीने माळशिरस तालुक्याचा विकास जो आहे तो थांबणार नाही. माळशिरस तालुक्यामधील दुष्काळी विषयात गावातील काम, पाणी असो किंवा एम I D सीचे विषय असो, हे सगळे येत्या काळामध्ये आपण सर्व मिळून सोडवू. आणि मला विश्वास आहे की माझी ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळेस मी फडणवीस साहेबांची माझी जी चर्चा झालेली आहे की माळशिरस तालुक्याला त्या ठिकाणी विकास निधी, माळशिरस तालुक्यातले प्रश्न त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के सोडू अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. माळशिरस तालुक्यामध्ये माझी माझं स्वप्न आहे की माळशिरस तालुक्यामध्ये हजार एकरची एक पंचतारांकित एम I D C या तालुक्यामध्ये झाली पाहिजे, जेणेकरून इथल्या नागरिकांना त्या ठिकाणी बाहेरगावी का नोकरीला मुलांना जावं लागलं नाही पाहिजे. त्यामुळं ते स्वप्न असेल, पाण्याचं स्वप्न असेल, रेल्वेचं स्वप्न असेल. आता पाण्याचं तर नऊशे सदतीस कोटीची निविदा त्या ठिकाणी केंद्र सरकारने काढलेली आहे, राज्य सरकारने काढलेली आहे. त्यामुळं माळशिरस तालुक्यातली ही सगळी गावं दुष्काळी गावं जे आहेत त्याला पाणी येणार आहे. आणि राहिला प्रश्न रेल्वेचा, रेल्वेलासुद्धा पन्नास टक्के जे कॉन्ट्रीब्युशन स्टेट गव्हर्नमेंटचं आहे ते सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये रेल्वेचा प्रश्न सुटणार, पाण्याचा प्रश्नही सुटणार, तर एम I D सीचा प्रश्न जो आहे तो सुद्धा येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्याचा सुटेल हा मला विश्वास आहे. या जनतेने मला खूप दिलं आहे, या जनतेने प्रचंड प्रेम दिलं आहे. या आज जे कार्यकर्ते आले होते हे त्या ठिकाणी अतिशय स्वयंस्फूर्तीने भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे अतिशय सामान्य कार्यकर्ते आले होते. त्यामुळे मला विश्वास आहे की या ठिकाणून इथली जनता भाजपाच्या मागे पूर्ण ताकदीने उभा राहील.
सोलापूर उमेदवारी जाहीर झाली आणि सुरू म्हणजे ज्या पद्धतीने वेग आला, टीका टिप्पणी व्हायला लागली. अगदी जुने तुमचे घराचे फोटो आणि आत्ताचे नवे घराचे फोटो हे सोशल मीडियात व्हायरल केले जात आहेत की पाच वर्षात हा फरक झाला. काय सांगा?
नाही, निश्चित मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, मी बीटेक आहे, माझी बायको बीटेक आहे. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सामान्य परिवारातून आलो आहे आणि इंजिनियर आहे. माझ्या मिसेसची एक I T company आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मी माझ्या सगळ्या प्रॉपर्टीचा हिशोब देतो. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब द्यावा. मी माझं घर त्या ठिकाणी कर्ज काढून बांधलेलं आहे. मी माझं कर्जाचे सगळे पा कागदपत्र ठेवतो. सुशीलकुमार शिंदेंनी इतकी माया कशी कमवली हे सांगावं. बोलायला गेलं बात निकली है तो दूर तक जाएगी. पण एक पक्क सांगतो, म्हणजे दुर्दैवानं समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराला माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हे माहीतच नाही आहे. अरे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो मी आहे, मला माहिती आहे यांच्या कॉन्व्हेंटच्या शाळेचा काय उपयोग आहे. यांना माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हेच माहीत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी बालिशपणा आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी मोदीजींची निवडणूक आहे. ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. राहुल गांधी वर्सेस नरेंद्रभाई मोदी ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी विरोधात एका कामगाराचा मुलगा. त्यामुळे सोलापूर हे कामगारांचं शहर आहे. सोलापूर मतदारसंघ त्या ठिकाणी निश्चित माळशिरस तालुक्यामध्ये जे काम केलं आहे या कामाकडे बघून माझ्या मागे उभा राहील. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनतेचा उत्साह आपण काल पाहिलं की जे माझं उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. काँग्रेसमध्ये पाच लोक एकत्र येऊन फटाके वाजवत होते. सोलापूरमध्ये जवळजवळ अडीचशे ठिकाणी अडीचशे ते तीनशे ठिकाणी सेलिब्रेशन सेलिब्रेशन झालं. त्यामुळं माझी त्या ठिकाणी विरोधकांना आव्हान आहे की तुम्ही लढा, फाईट करा, पराभव आपला पक्का आहे. जसं त्यांनी स्वागताचं पत्र लिहिलं ताईंनी, तसंच त्यांनी मोठ्या मनाने चार जूनला अभिनंदनाचं सुद्धा मला एक पत्र लिहितील हा मला विश्वास आहे.
यापूर्वी तुम्हाला तिथं प्रचाराला जाताना त्या मतदारसंघामध्ये न झालेले कामं आणि अपेक्षित कामं याला सामोरं जावं लागणार आहे. तर त्याबाबत तिथल्या त्या मतदारसंघातील विविध विकास कामांची किंवा अपेक्षित कामांची आपण काय तयारी माहिती घेतली?
मी चॅलेंज करतो, चॅलेंज. मी त्या ठिकाणी इतकी मोठी लोकं आहेत हे, यांना चॅलेंज करतो. आमच्या त्या ठिकाणी महाराजांनी जे काम केलं आहे मागच्या पाच वर्षामध्ये, त्या ठिकाणी हे मुख्यमंत्री असताना सुद्धा सोलापूरचं इतकं काम झालं नाही. अक्कलकोट सोलापूर रस्ता कोणी केला, सोलापूर हैदराबाद रस्ता कोणी केला, सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते कोणी केले, त्या खासदारांच्या नेतृत्वातच झाले ना. त्यामुळे ते हे बालिशपणाचे उदाहरण आहेत. आमच्या खासदारांनी जो निधी आणला केंद्र सरकारच्या माध्यमातून हा कुणी आणलेला नाही. आमचे दहा वर्षाची कारकीर्द आणि यांची चाळीस वर्षाची राजकीय राजकीय कारकीर्द याचा हिशोब मांडावा. राज्याचे मुख्यमंत्री होते, वाटेल ते करू शकत होते. सोलापूरमधल्या कारखाने कुणी बंद केले, कंपन्या कुणी बंद केला, याचा हिशोब यांनी दिला पाहिजे. मुख्यमंत्री असताना यांनी काय केलं, केंद्रीय मंत्री असताना काय केलं सोलापूरकरांसाठी, हा माझा प्रश्न आहे.
त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आपण स्टेज टाकू. आम्ही दहा वर्षामध्ये काय केलं आणि यांनी चाळीस पन्नास वर्षामध्ये काय केलं, मी हिशोब मांडतो आमच्या दहा वर्षाचा आणि यांनी आमच्या चाळीस वर्षाचा हिशोब मांडावा. मला विश्वास आहे की आमचा निधी त्यांच्यापेक्षा काही पटीने जास्त असेल.
आपण बोलताना आता मी परिवार आणि पार्टीला निवडतो, एक परिवाराचं नाव देखील घेतलं आपण, मी सोडलंय, नक्की काय?
नाही, मी म्हणजे तालुक्यात काय महाराष्ट्रात काय सगळ्यांना माहिती आहे की मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आमचे संस्कार असे असतात की आम्हाला म्हणजे सांगायचं झालं तर आमचा परिवार एकीकडं, पार्टी एकीकडं. पार्टी ही आमची आई आहे, भारतीय जनता पार्टी, ज्यांनी आम्हाला घडवलं. त्यामुळं आमच्यासाठी देश पहिला आहे, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, शेवटी स्वतः. ह्या आमचा पार्टीचा संस्कार आहे. जिथं पार्टीचा विषय येतो तिथं आम्ही त्या ठिकाणी झोकून देऊन काम करतो. आज आपण पाहिलं असेल सगळ्या पत्रकारांनी की सामान्य जनता कुणाच्या सोबत आहे, सामान्य जनता त्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे हा कामाचा इफेक्ट आहे. हे भाजपने जे विकासाची गंगा माळशिरस तालुक्यामध्ये आणली त्यामुळे इतकी सगळी लोकं प्रेम करतात. त्यामुळे आम्ही पार्टीसोबत आहेत, that's all.
Bharatiya Janata देशात सर्वतोपरी समजला जातो. आपल्या या माळशिरस तालुक्यातील काही नेते जे पक्षाच्या निर्णयावर नाराज आहेत त्यांची समजूत निघल असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के नाराजी दूर होईल. भारतीय जनता पार्टीचे खासदार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणून निवडून जातील.
Thank you.